जगाचा शेवट सात महिन्यांवर आहे. वर्तमानपत्रातून तीन तीन इंच उंचीच्या हेडलाईन्स किंचाळत होत्या. ज्या प्राक्तनाला घमेंडखोर मानव वाकुल्या दाखवत होता, तेच प्राक्तन आपल्या विक्राळ स्वरूपात त्याच्यासमोर उभं ठाकलं होतं. माझे शब्द ऐकणारे तुम्ही सर्वजण नीट ध्यान देऊन ऐका. तुमच्याही भवितव्याची गुरुकिल्ली तुमच्यात स्वतःतच आहे. ती शोधण्याचे अनंत प्रयत्न झालेत. काही जणांना ती सापडली, ते संत महात्मे झाले. ते कोणाच्याही, ऐका, कोणाच्याही आवाक्याबाहेर नाही. तुमचा मेंदू आणि माझं विचार केंद्र यात मूलभूत फरक नाही. असला तर तुमचाच मेंदू जास्त प्रभावी आहे. मी एवढीच सूचना देतो. मला एक कांचन भेटली होती. कांचन, सुवर्ण, खरोखर योग्य नाव. पण अशा अनेक कांचन तुमच्यात आहेत.